नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओमध्ये अशा महिलांसाठी काम आपण घेऊन आलेलो आहोत ज्यांना घरी बसून काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहेत. दिवसातून 2 ते 3 तास तुम्हाला जेवढा मोकळा वेळ मिळतो त्या वेळेमध्ये काम करून पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच कामासंदर्भातले अपडेट आपण रोज आपल्या चॅनलवरती पाहत असतो. तर पहा, आपल्या चॅनलच्या वतीने श्री गृह उद्योग महिलांना घेऊन आलेला आहे घरी बसून काम करण्याची संधी. पूजा साहित्य बनवण्याचं काम आहे. महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून जवळपास रोज कॉल येत आहेत आणि भरपूर महिला जॉईन देखील होत आहेत. तुम्हाला देखील हे काम करायचं असेल तर काय करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि कामासंदर्भात माहिती जाणून घेऊन हे काम करायचं आहे. चला मग, ज्यांना काम करायचं आहे त्यांनी कॉल करा.